मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं इनर चाइल्ड म्हणजे काय, Inner Child Healing का केलं पाहिजे, केलं तर काय बेनिफिट्स होतात, नाही केलं तर काय प्रॉब्लेम्स होतात, Inner Child Healing कसं करायचं, हे सगळं मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला आहे का? पाहिला नसेल तर नक्की पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की Inner Child Healing कोणाला हवं असतं, कोणाला त्याची गरज आहे, कोणाचं ही इनर चाइल्ड वुंडेड आहे किंवा दुखावलेलं आहे, हे कसं ओळखायचं, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी Smita Nirale, मी हॅपीनेस लाईफस्टाईल कोच आहे. इनर चाइल्ड दुखावलेला आहे, वुंडेड आहे की नाही आहे, इनर चाइल्ड हिलिंगची गरज आहे की नाही आहे, हे कसं ओळखायचं, याचे काही पॉईंट्स मी आज तुम्हाला सांगणार आहे. या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये घडतात का, तुमच्या बाबतीत या गोष्टी घडतात का, हे तुम्ही चेक करा. असं असेल तर इनर चाइल्ड हिलिंगची तुम्हाला गरज आहे. इनफॅक्ट इनर चाइल्ड हिलिंगची प्रत्येकालाच गरज असते. कुठेतरी लहानपणी आपण काही ना काही गोष्टींनी दुखावलेलो असतो आणि त्याचा इम्पॅक्ट आपल्या आजच्या लाईफवर होत असतो. तर यातल्या काही गोष्टी मी तुम्हाला आता एक एक एक्सप्लेन करते. इनर चाइल्ड जर दुखावलेलं असेल म्हणजेच अशा काही मेमरीज सबकॉन्शियस माइंडमध्ये असतील, तुमच्या लहानपणामध्ये अशा काही घटना घडल्या असतील की ज्यांनी तुम्ही दुखावला आहात, ती मेमरी तुमच्या सबकॉन्शियसमध्ये असेल तर त्यामुळे आज तुम्ही एकदम इम्पल्सिव्ह रिॲक्ट करता. असं होत असेल तर कुठेतरी इनर चाइल्ड दुखावलेला आहे आणि त्याला हिलिंगची गरज आहे. म्हणजे नक्की काय, तर एखादी घटना घडली समजा, तर इन्स्टेड ऑफ रिस्पॉन्डिंग तुम्ही एकदम रिॲक्ट करता, खूप राग येतो, खूप जोरात बोलता किंवा तुम्हाला खूप वाईट वाटतं, अगदी रडू येतं, तुम्हाला ती गोष्ट मनाला लागते. असं होत असेल, वारंवार असं होत असेल तर कुठेतरी इनर चाइल्ड दुखावलेला आहे. अशी काहीतरी घटना तुमच्या लहानपणी घडलेली आहे आणि ती मेमरी तुमच्या सबकॉन्शियसमध्ये आहे आणि त्यामुळे तुम्हाला आजसुद्धा तसं फील होतंय, सेम एक्सपिरियन्स तुम्हाला आज फील होतोय. इनर चाइल्ड दुखावलेलं असेल तर दुसरी गोष्ट केल्या जाते ती म्हणजे एकटं एकटं राहिल्या जातं, लोकांमध्ये मिसळायचं नाही, लग्न समारंभांना जायचं नाही, पार्टीमध्ये जायचं नाही, मित्रमंडळी कमी, कोणामध्ये मिक्स व्हायचं नाही, कुठे एक्सप्रेस व्हायचं नाही, एकलकोंडेपणा आवडत असतो. असं होत असेल तर त्याच्या मागे सुद्धा इनर चाइल्ड हिलिंगची गरज आहे किंवा इनर चाइल्ड कुठेतरी दुखावलेला आहे.
अशा गोष्टीची मेमरीसुद्धा तुमच्या लहानपणामध्ये घडलेली असेल. लहानपणी तुम्ही एकटं फील केलं असेल, तुम्हाला कोणाची कंपनी मिळाली नसेल, प्रेम मिळालं नसेल, अटेन्शन मिळालं नसेल, जेवढं तो मिळायला पाहिजे किंवा जेवढी तुमची अपेक्षा असेल, जेवढ्या अटेन्शनची, जेवढ्या प्रेमाची गरज असेल तेवढं तुम्हाला त्यावेळेला अटेन्शन आणि प्रेम मिळालं नाही, तेव्हा तुम्ही एकटं एकटं फील केलं आणि तोच एकटेपणा तुम्ही आजही फील करताय. असं असेल तर तुम्हाला इनर चाइल्ड हिलिंगची गरज आहे. इनर चाइल्ड दुखावलेलं असेल तर लाईफमध्ये खूप स्ट्रगल असतो. वेगळ्या वेगळ्या एरियाजमध्ये स्ट्रगल करावा लागतो. रिलेशनशिप्समध्ये स्ट्रगल असतो. पार्टनरकडून अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन्स केल्या जातात आणि त्या पूर्ण होत नाहीत, मग दुखी व्हायला होतं. सेल्फ कॉन्फिडन्स नसल्यामुळे करिअरमध्ये ग्रोथ मिळत नाही, मनी प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. मे बी मनीच्या बाबतीत काही अशा मेमरीज असतील, लहानपणी अशा काही घटना घडल्या असतील, त्यामुळे आज मनी स्ट्रगल जाणवत असतो आणि या सगळ्याचा परिणाम हेल्थवर सुद्धा होत असतो. हेल्थ दिवसेंदिवस डाऊन होत जाते, वेगळे वेगळे हेल्थ इश्यूज व्हायला लागतात. इनर चाइल्ड दुखावलेलं असेल, लहानपणी तशा काही मेमरीज असतील तर त्या आजसुद्धा रिप्ले होतात आणि तसेच एक्सपिरियन्सेस लाईफमध्ये येत राहतात आणि लाईफमध्ये स्ट्रगल्स क्रिएट होत असतात. असं होत असेल, तुमचे गोल्स तुम्हाला मॅनिफेस्ट करता येत नसेल, गोल्स मॅनिफेस्ट करण्यासाठी खूप स्ट्रगल करावा लागत असेल, खूप वेळ लागत असेल, तर इनर चाइल्ड हिलिंगची गरज आहे. इनर चाइल्ड दुखावलेलं असेल तर बिहेवियरमध्ये आणखी एक गोष्ट बघायला मिळते, ती म्हणजे सेल्फ डिस्ट्रक्शन. स्वतःच स्वतःचं नुकसान करून घेणं, स्वतःची काळजी न घेणं, स्वतःच्या हेल्थची काळजी न घेणं, स्वतःच्या ग्रोथची काळजी न घेणं, काहीतरी असे पदार्थ कन्झ्युम करणं की ज्यामुळे सेल्फ डिस्ट्रक्शन होतं, त्यामुळे स्वतःची हेल्थ खराब होते, करिअर बिघडतं आणि लाईफमधला इंटरेस्टच निघून गेलेला असतो. सेल्फ डिस्ट्रक्शनच्या ॲक्टिव्हिटीज जर तुम्ही करत असाल तर कुठेतरी इनर चाइल्ड दुखावलेला आहे आणि म्हणून तुम्ही स्वतःचंच नुकसान करून घेत आहात आणि याच्यासाठी सेल्फ हिलिंगची किंवा इनर चाइल्ड हिलिंगची गरज आहे. आता लाईफमध्ये काही मिसिंग असेल, काही अचीव होत नसेल आणि कोणी दुखी होत असेल तर असं ॲटलिस्ट आपण समजू शकतो की काही अचीव होत नाही आहे म्हणून दुःख आहे, म्हणून unhappy आहे.
पण इनर चाइल्ड जर दुखावलेलं असेल तर असंही होतं की सगळ्या गोष्टी अचीव केलेल्या असतात, सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, पैसा असतो, हेल्थ चांगली असते, फॅमिली असते, करिअर चांगलं असतं, म्हटलं तर सगळं अगदी छान असतं, अगदी व्यवस्थित असतं. पण तरीसुद्धा कुठेतरी अनहॅपीनेस असतो, काहीतरी लाईफमध्ये मिसिंग आहे हे फिलिंग असतं. असं असेल याचं रूट कॉजसुद्धा इनर चाइल्ड वुंडमध्ये आहे. याच्यासाठी सुद्धा इनर चाइल्ड हिलिंगची गरज आहे. ते जे दुःख असतं, तो जो अनहॅपीनेस असतो, ते जे रिकामंपण असतं, सगळं असूनसुद्धा अनहॅपीनेस असतो, याच्यासाठी इनर चाइल्ड हिलिंगची खूप गरज असते. आत्तापर्यंत आपण वेगळे वेगळे पॉईंट्स पाहिले, वेगळ्या वेगळ्या सिच्युएशन्स पाहिल्या की ज्यामुळे हे लक्षात येतं की इनर चाइल्ड हिलिंगची गरज आहे. इनर चाइल्ड कुठेतरी वुंडेड आहे. सबकॉन्शियसमध्ये अशा काही मेमरीज आहेत, अशा काही घटना रेकॉर्ड झालेल्या आहेत की ज्याच्यामुळे आज लाईफमध्ये खूप स्ट्रगल आहे. मग हा स्ट्रगल दूर करता येतो का? गुड न्यूज आहे, हा स्ट्रगल, आजचा लाईफमधला स्ट्रगल नक्कीच दूर करता येतो आणि याच्यासाठी इनर चाइल्ड हिलिंग केलं जातं. इनर चाइल्ड हिलिंग कसं करायचं याच्याबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. hooponopono प्रेयर करून इनर चाइल्ड हिलिंग करता येतं, पण याच्यासाठी डीपर लेवलवर सुद्धा इनर चाइल्ड हिलिंगची गरज असते. डीपर लेवलवर इनर चाइल्ड हिलिंग कसं करायचं हे समजून घेण्यासाठी तुम्ही संडेला 7 वाजता जो फ्री वेबिनार होत असतो त्याच्यासाठी रजिस्टर करा आणि तो नक्की अटेंड करा. याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा कळेल की तुमच्या आतमध्ये काय वुंड्स आहेत, काय अशा मेमरीज आहेत की ज्यामुळे आज तुमच्या लाईफमध्ये स्ट्रगल आहे आणि हे सगळं कसं ॲडव्हान्स लेवलवर हील करायचं. इनर चाइल्ड हिलिंग करणं म्हणजे नक्की काय, तर आपल्या इनर चाइल्डला, आपल्या सबकॉन्शियस माइंडला हे शिकवणं की जे काही पास्टमध्ये झालं it's okay, let it go, ते जाऊ द्या. आणि ते जाऊ द्यायचं आपल्या मेमरीमधून, आपल्या सबकॉन्शियसमधून ते इरेज करायचं, ते डिलीट करायचं. आणि ते डिलीट झाल्यामुळे ती मेमरीज सबकॉन्शियसमध्ये नसते. इनर चाइल्ड हील होतं, happy होतं आणि मग लाईफमध्ये हॅपीनेस क्रिएट होतो, अट्रॅक्ट होतो. तुमच्या लाईफमधले स्ट्रगल्स मग कमी व्हायला लागतात. तर तुम्हाला याच्याबद्दल आणखी माहिती करून घ्यायची आहे का? तर याच्याबद्दल आणखी माहिती करून घेण्यासाठी रविवारी संध्याकाळी 7 वाजता जो फ्री वेबिनार होत असतो तो नक्की अटेंड करा आणि त्याच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर तुमचं नाव रजिस्टर करा. I hope आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी व्हॅल्युएबल होता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये मॅक्झिमम याला शेअर करा. बऱ्याच लोकांना याच्याबद्दल माहिती नसते आणि लाईफमध्ये ते खूप स्ट्रगल करत असतात.
तुमच्यामुळे त्यांचा स्ट्रगल कमी होऊ शकतो. तर तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकनसुद्धा प्रेस करा. आणि फ्री वेबिनार अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्टर करा. नेहमी happy राहा, खुश राहा. Thank you.